वेस्टर्न कंट्रीमध्ये ज्या ठिकाणी चार मोठी मोठी इन्स्टिट्यूशन्स जी ओरिजिनली तिकडच्या लोकांची इन्स्टिट्यूशन्स होती, ती इन्स्टिट्यूशन रॅडिकल फंडामेंटलिस्ट एलिमेंट्सनी ताब्यात घेऊन त्या ठिकाणी इस्लामिक सेंटर्स निर्माण केलं. आणि त्यामुळे ज्या वेळेला आपण या ठिकाणी स्वागत करत होतात, वेगवेगळ्या समाजाची नावं घेत होतात, वेगवेगळ्या समाजाच्या स्तरातून लोक जी आलेली लोक आहेत त्यांची नावं घेत होतात, त्यावेळेला माझ्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली. आणि ती भीती माझ्या अशी निर्माण झाली की कदाचित उद्या या गोरेगाव स्पोर्ट्स क्लबमध्ये सुद्धा घुसखोरी होईल, कदाचित उद्या हा गोरेगाव स्पोर्ट्स क्लब सुद्धा अशा प्रकारचे जिहादी जे आहेत त्यांच्या ताब्यात गेला तर काय होईल, किंवा अशा प्रकारे या इकडच्या जिहाद्यांनी या गोरेगाव स्पोर्ट्स क्लबचा ताबा घेतला तर काय होईल. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. हम सबको सजग रहने की.